मुंबई-गोव्यानंतर आणखीन एक शहर हवाई मार्गाने जोडणार, सोलापूर परिसरातील प्रवाशांना खुशखबर. सोलापूरकर व आसपासच्या जिल्ह्यातील प्रवासींना आनंदाची बातमी आहे. गोवा आणि मुंबईनंतर आता सोलापूर थेट इंदूरशी हवाई मार्गाने जोडले जाणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवेला मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून स्टार एअर कंपनीने या सेवेचा विस्तार इंदूरपर्यंत करण्याचा मोठा निर्णय घेतलाय. स्टार एअर कंपनीच्या या निर्णयामुळे सोलापूरच्या व्यापार आणि पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. विमान थेट इंदूरला न जाता मुंबई मार्गे जाणार आहे. प्रवासाचे वेळापत्रक: सोलापूर ते इंदूर. सोलापूर उड्डाण दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटाला सोलापूरहून विमानाचं उड्डाण होईल. मुंबई आगमन दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटाला विमान मुंबईत पोहोचेल. मुंबईला थांब. मुंबई विमानतळावर साधारण पंचेचाळीस मिनिटांचा थांबा असेल. मुंबई ते इंदूर उड्डाण दुपारी चार वाजून पंचेचाळीस वाजता विमान मुंबईहून इंदूरसाठी रवाना होईल. इंदूर आगमन संध्याकाळी पाच वाजून पन्नास वाजता विमान इंदूरला पोहोचेल. तर इंदूर आगमन संध्याकाळी पाच वाजून पन्नास वाजता विमान इंदूरला पोहोचेल. स्टार एअरची ही सेवा सोमवार, बुधवार, गुरुवार अशी आठवड्यातून तीन दिवस असेल. तर विमान सेवेचा विस्तार का? सोलापूर मुंबई विमानसेवेला प्रवाशांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सोलापूर आणि इंदूर या दोनही शहरांमध्ये व्यावसायिक संबंध मोठे आहेत. तसेच इंदूर हे स्वच्छ शहर आणि शैक्षणिक केंद्र असल्याने प्रवाशांची संख्याही मोठी आहे. हीच गरज ओळखून स्टार एअरने हा विस्तार करण्याचा निर्णय घेतलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.